नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, जवळपास 2012 पासून जसा माझा व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट झाला तसं मी शेतकऱ्यांना विविध फॉर्म्युले, मग ते द्राक्ष बाग असेल की भाजीपाला असेल की विविध कुठलेही पीक असेल, हजारो फॉर्म्युले आतापर्यंत तयार केले आणि ते शेतकऱ्यांकरता निस्वार्थ देत आलो. जसं 4 वर्षापासून आपण हवामानाचे अंदाज सुरू केले आणि 1.5 वर्षापासून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अंदाज देतोय. त्या पद्धतीने शेतकरी साक्षर व्हावा ही एक भूमिका म्हणून युट्यूब चॅनलचं नावच असं दिलं की दिपक जाधव हवामान अंदाज, शेती, अध्यात्म, आरोग्य आणि योगा या चारही प्रकारचे कंटेंट्स आपण बनवत असतो त्या ठिकाणी. तर आतापर्यंत मी हजारो प्रकारचे औषधं आणि फॉर्म्युले शेतकऱ्यांना दिले, परंतु काल जो परवा एक व्हिडिओ दिला होता तर कमेंट करणाऱ्यांकरता एक उत्तर आहे माझं की आम्ही अशा प्रकारे काही काही लोक कमेंट करतात की कंपनीकडून किती पैसे मिळाले, कंपनीकडून हे, त्यांना हे माहिती नाही की त्यांनी माझे मागचे व्हिडिओ पाहावे. कांद्याकरता 9-9, 10-10 स्प्रे रिकमेंड केले, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट सांगितले आणि कुठलं तरी प्रॉडक्ट सांगावंच लागतं. मला कधीही भंगार प्रॉडक्ट त्या ठिकाणी आवडत नाही. माझ्या शेतीतलं आणि त्या ठिकाणी जे काही 100% ज्याचा रिझल्ट येईल मी तेच सांगत असतो. आता बघा मित्रांनो, अनेक शेतकरी मित्रांनी मला कॉल केले की दीपक भाऊ, द्राक्षाकरता असं उत्कृष्ट असं कॉम्बिनेशन आणि प्रॉडक्ट सुचवा की द्राक्ष थंडी, बघा ऊन, वारा आणि पाऊस या तिन्हींचाही परिणाम द्राक्ष वेलीवर होत असतो. खूप पाऊस जर झाला तर मुळ्या लॉकअप होतात, खूप कडक ऊन पडलं तरी मुळी काम करत नाही, अगदी 40 टेम्परेचर झाल्यानंतरही झाड काम बंद करतं. आणि जेव्हा 4-5 अंश सेल्सिअस तापमान इतकं मायनस मध्ये खाली येतं 4-5 अंश सेल्सिअस पर्यंत, तेव्हा देखील वेली काम करणं बंद करतात. आणि ह्याच पिरियडमध्ये आपल्या द्राक्ष बागेची थिनिंग झालेली असते, फुगवण 4, 5, 6, 8 mm झालेली असते आणि त्याच्यात काळात घड कडक होतात. अशा वेळेस मात्र मुळी काम करत नाही, खाली उकरून जर पाहिलं तर मुळी ऍक्टिव्ह नसते. तशी हरित क्रांतीची सुरुवात झाली. झाडामध्ये मुख्यतः जे काही 5 हार्मोन्स असतात हे कृत्रिम नैसर्गिकरित्या तयार होतातच मुळात, म्हणजे त्याच्यामध्ये GA म्हणजे gibberellic acid, 6BA 6 benzene adenine, NAA म्हणजे नॅप्थेलिक ॲसिटिक ऍसिड, IAA म्हणजे इंडॉल ॲसिटिक ऍसिड आणि IBA indole butyric acid, असे 5 संजीवक आपण द्राक्षामध्ये किंवा सगळीकडे द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये, शेती इंडस्ट्रीमध्ये वापरतो आणि हे झाडामध्ये नैसर्गिक तयार होतातच मुळात म्हणजे. परंतु हरित क्रांतीनंतर उत्पादन वाढी करता आपण संजीवक शास्त्रज्ञांनी बाटलीमध्ये लॅबमध्ये बनवले आणि ते प्रतिकूल परिस्थितीमध्ये थंडी जास्त पडली तर इंडॉल ब्युरेटिक ऍसिड ड्रीप न द्यावं. तर आता सध्या द्राक्ष बागेला कुठलीही स्टेप असू द्या, अगदी 40 दिवसापासून तर हार्वेस्टिंग पिरियड असू द्या, जर मुळी ऍक्टिव्ह नसेल, मुळी काम करत नसेल तर झाडामध्ये आपोआपच हे ऍसिड तयार होतं. कोणचं? इंडॉल ब्युरेटिक ऍसिड, IBA हा एक प्लांट ग्रोथ हार्मोन्स रेग्युलेटर आहे. तर हे तयारच होत असतं मुळात म्हणजे. परंतु जर खूपच थंडी पडली तर झाडही काम करणं बंद करतात. म्हणून आपल्याला बाहेरून जसं डिपिंगला GA देतो किंवा 6BA देतो किंवा प्लॅनोफिक्स देतो, तसं हे इंडॉल ब्युरेटिक ऍसिड IBA म्हणतात त्याला, त्या द्राक्षाच्या काळ्या बुडवून त्याच्यात लावतात, लवकर मुळी फोडण्याचं काम हे करतं. म्हणून एकरी 10 ग्रॅम ड्रीपने, एकरी 10 ग्रॅम ड्रीप अर्धा तास चालून घ्या ड्रीप, आणि त्यानंतर IBA एकरी 10 ग्रॅम द्या. हे दिल्यानंतर जी काही जुनी मुळी आहे त्या मुळीला मुळ्या फुटतात आणि म्हणजे ज्या काळात जे न्यूट्रिशन तुम्हाला लागतं तर त्या काळात ते लागतं. फक्त चांगलं बेकर अँड बेकरचं किंवा रिसर्च लॅबचं चांगल्या क्वालिटीचं लॅबचं प्रॉडक्ट आणि हे घ्या, कारण याच्यात बरेच फेक देखील आले. रिसर्च लॅबचं वगैरे तुम्ही जर घेतलं तर त्याचे देखील सुंदर रिझल्ट तुम्हाला येतात. मग आता अशा पद्धतीनं इंडॉल ब्युरेटिक ऍसिड हे एक येतं. आता याच्यानंतर जे काही मार्केटमधले जे 4 mm, 8 mm आणि 10 mm या काळामध्ये तुमच्या बागेची जी काही फुगवण थांबली जाते तर कमीत कमी 3 ते 4 mm फुगवण सरकू शकेल असा काही फॉर्म्युला मी आता तुम्हाला त्या ठिकाणी देतो. मार्केटमध्ये फारच थोड्या कंपन्या आहेत ज्या ऑक्साईड फॉर्म्युलेशन आणि क्वालिटी विकतात आज. तर तसं जर विचार केला, कॉम्पो सर्वांनाच माहिती आहे, ट्रेडकॉप, कॉम्पो किंवा धनश्री ॲग्रो ही कंपनी सर्वांना माहिती आहे. तिचे 3 प्रॉडक्ट द्राक्ष बागायतदार जे जाणकार असतात ते नेहमीच वापरतात, ते म्हणजे बोरो, केल्प आणि कव्हर. हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. 4 mm द्राक्षाची साईज झाली की बोरो म्हणजे बोरॉन 13% येतं याच्यामध्ये, वेगळ्या फॉर्म्युलेशनचं बोरो आहे. केल्प म्हणजे ॲक्लोनिया मॅक्सिमा नावाचं एक सीवीड येतं याच्यामध्ये, ते अतिशय उत्तम काम करते या थंडीच्या दिवसामध्ये हे केल्प येतं. आणि कव्हर म्हणजे कॅल्शियम 17% ऑक्साईड असते आणि त्याच्यात नैसर्गिक रित्या इंडॉल ॲसिटिक ऍसिड देखील कंपनीनं त्याच्यात मर्ज केलंय. आता बरेच जाणकार शेतकरी याचे 5-5 स्प्रे देखील घेतात. याचे स्प्रे साधारणपणे 4 mm मनी झाल्यानंतर घ्यायचं, 8 mm मनी झाल्यानंतर घ्यायचं, 12 mm नंतर घ्या, नंतर 25% पाणी उतरल्यानंतर एक स्प्रे आणि 100% पाणी उतरल्यानंतर याचा स्प्रे जर घेतला तर क्रॅकिंग देखील होत नाही, सनबर्निंगलाही बराच मोठा फरक पडतो. त्यानंतर द्राक्ष मण्याची जी जळ त्यालाही फरक पडतो. त्यानंतर एक लस्टर चांगल्या प्रकारचं येतं आणि 3 ते 4 mm फुगवण त्या ठिकाणी द्राक्षाची ही होत असते. आणि बरेच मित्र 4-4 5-5 स्प्रे याचे घेतात आणि त्याचे बेनिफिट जबरदस्त आहेत. एक द्राक्षामध्ये शुगर सारखी व्हेरिएशन, ममिफिकेशन हे जे प्रॉब्लेम आहे हे देखील त्या ठिकाणी दूर होतात. मणी पिचके होणे ही समस्या देखील त्या ठिकाणी ह्या 3 इंच स्प्रेनं होते. स्क्रीनवरती आपण ते बघूया.
कॉम्पो ट्रेडकॉप म्हणजे धनश्रीचे हे जे प्रॉडक्ट जे आहेत बघा, बास फोलियर SL आणि मी जे मागच्या स्लाइडवर टाकलं तेच बास फोलियर केल्प आणि बास फोलियर कव्हर, म्हणजे कॅल्शियम, सीविड आणि बोरॉन असं कॉम्बिनेशन आहे. तर याचे 4-4 5-5 स्प्रे द्राक्ष बागायतदार देत असतात. तर त्याचे प्रमाण देखील बघून घ्या. 100 मिली प्रति लिटर, 200 लिटर पाण्याला 100 मिली आपल्याला बासफोलियर बोरॉन घ्यायचं आहे. बासफोलियर केल्प हे 500 मिली घ्यायचं आहे आपल्याला 200 लिटरला. आणि त्यानंतर बासफोलियर कव्हर हे 500 मिली घ्यायचं आहे. कव्हर म्हणजे खरोखरच कव्हर देण्याचं काम करतं ते. याचे जर स्प्रे जर दिले तर एक्सपोर्ट जे निर्यात क्षम द्राक्ष उत्पादन करतात याचे स्प्रे हे 100% घेतच असतात या ठिकाणी. तर मित्रांनो, हे स्प्रे घेताना खालून न्यूट्रिशन देखील त्याच गरजेचं असतं. काही दिवसापूर्वी कॉम्पोचं ट्रेडकॉपचं जे हे येतं, म्हणजे आपण बघा हा क्विकॉन, हे क्विकॉन जे येतं तर हे क्विकॉनवर एक व्हिडिओ बनवला होता मी बघा. हे क्विकॉन काय करतं, याच्यामध्ये ग्लुटेमिक ऍसिड आहे आणि काही प्रकारच्या त्यांनी त्याच्यामध्ये एक बायोस्टिम्युलंट ऍड केलंय. तर हे काय करतं क्विकॉन, त्यावेळेस मागच्या वेळेस मला काही लोकांनी इतका त्रास दिला होता हा व्हिडिओ बनवल्यानंतर. हा व्हिडिओ बनवला आणि लाखो लोकांनी ते वापरलं. वापरल्यानंतर त्यावेळेस निस्को 333चा एक इश्यू तयार झाला होता, त्याच्यामध्ये हे सापडलं होतं आयव्हरमेक्टिन. तर मी निस्वार्थपणे हे देत असतो. तर काही लोकांनी त्याच्यावर हे उडवलं की याच्यामध्ये देखील निस्को 333 असतं. त्यावेळेस मी कंपनीला सांगितलं की मी व्हिडिओ तर बनवलाय, कारण मी ते माझ्या शिमलाला वापरलं आणि सुंदर रिझल्ट आले, लोकांनी वापरलं. त्यांनी शेवटी NHRDF मधून त्याच्या लॅब रिपोर्ट आणला आणि तो जेव्हा मी स्क्रीनवर टाकला तेव्हा जे काही लोक माझ्या विरुद्ध बोलत होते त्यांचे तोंडावर पडले आणि गप्प बसले ते. म्हणजे मी अशा पद्धतीने माझं काम करतो. तर क्विकॉन म्हणजे ग्लुटेमिक ऍसिड आहे, 50 मिली एकरी प्रमाण. त्यानंतर बॉसफोलिओ 04037 हे 500 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचंय. तर ह्याच्या स्प्रेनं काय होतं, याच्यात फॉस्फरस आणि पोटॅशियम अतिशय चांगल्या प्रकारचा क्वालिटीचा असतो. आणि क्विकॉन जेव्हा 50 मिली तुम्ही घ्याल तर त्यावेळेस नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश जातो. आणि क्विकॉनच्या स्प्रे, क्विकॉन काय करतं नेमकं बघा, याच्यात ग्लुटेमिक ऍसिड असल्यामुळे क्विकॉन काय करतं की जेव्हा ते झाडावर जातं, पानावर गेल्यानंतर याचा रोल हा फळावर नाही, पानावर गेल्यानंतर ह्या थंडीमध्ये अन्न निर्मिती वाढवते ते. आणि अन्न निर्मितीचा प्रादुर्भाव तुम्ही बघितलाय की कशा पद्धतीनं सूर्यप्रकाश नव्हता आणि सूर्यप्रकाश नसल्यामुळे आपले बाग फेल गेले. तर त्याच्या काळात, ह्या काळात देखील जो आहे त्या सूर्यप्रकाशामध्ये अन्न निर्मिती वाढवण्याचं काम क्विकॉन हे करतं. भाजीपाल्यावरती देखील चालतं आणि याचे सुंदर रिझल्ट सेटिंगला एवढे जबरदस्त खतरनाक असते, कुठल्याही स्टेजला तुम्ही देऊ शकतात, अगदी पाणी उतरेपर्यंत, साखर उतरेपर्यंतही देऊ शकतात, कधीही द्या, काहीच अडचण नाही त्याची. दोन दोन स्प्रे देखील शेतकरी त्याचे त्या ठिकाणी घेत असतात. फुगवणीलाही काम करतं, लस्टरलाही काम करतं आणि त्यानंतर याचं काम जे आहे ते साखर उतरवण्याकरता देखील काम करतं. असे मल्टिपल काम क्युकॉन करतं. त्याचा व्हिडिओ मी 5-6 वर्षापूर्वी बनवला होता आणि अतिशय जबरदस्त आहे. 50 मिली एकरी प्रमाण त्याचं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 40-37 त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, आपण काही एकाच कंपनीचं काही सांगत नाही. जे स्टँडर्ड, जे सोनं आहे ते सोनं ते सोन्याच्याच भावात विकतं. आता ICL Israel chemical company ही फार मोठी कंपनी आपल्याकरता. तर हे ब्रँड आणि महागडे जरी असले तरी पण महंगा रोए बार बार आपण म्हणतो ना की सस्ता रोए बार बार, महंगा रोए एक बार. आता ICL काही वर्षापूर्वी जेव्हा 7-8 वर्षापूर्वी हे जे ICL company भारतामध्ये आली, तर आल्यानंतर याचे बरेचसे औषधं होती मार्केटमध्ये. तर आता कंपनीलाही माहित नव्हतं की 12 6 22 12 आणि 0 60 20, आता 0 5 0 58 18 नावाने आलं ते. काही डुप्लिकेशन झाल्यामुळे कंपनीने त्याची ग्रेड बदलली, पण हे 0 60 20च आहे आजही. आता 0 58 18 आणि 12 6 22 12 हे कॉम्बिनेशन मी पहिल्यांदा माझ्या घरी एकत्र केलं. व्हॅल्युमेट्रिक चेंबूमध्ये एकत्र केल्यानंतर तसं जर बघितलं तर 12 6 आणि 22 काय, नायट्रोजन, फॉस्फरस आणि potassium plus 12% calcium oxide plus calcium nitrate असं सुंदर असं प्रॉडक्ट लिक्विड येते. आणि याच्यामध्ये 0 58 18 म्हणजे 0 60 20. आता जर कॉन्सन्ट्रेशन जर केलं तर हे 58% फॉस्फरस आणि हा 6% फॉस्फरस, 66% फॉस्फरस होतो. हा 22% पोटॅश, हा 18% पोटॅश म्हणजे किती होतो, जवळपास 40% पोटॅश होतो दोन्हीचा मिक्स केल्यानंतर. आणि याच्या अपटेकला इथं नायट्रोजन आहे, 12% नायट्रोजन अपटेक करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर 12% कॅल्शियम ऑक्साईड, आता अतिशय थंडीमध्ये उत्कृष्ट काम करतं, कारण कॅल्शियम ऑक्साईड जातं त्या ठिकाणी. त्यामुळे माझ्या मित्रांनी जेव्हा मी माझ्या घरी कॉम्बिनेशन केलं, शिमलाची फुगवण पाहिली, टोमॅटोची फुगवण पाहिली आणि माझ्या जेव्हा शेतकऱ्यांच्या मित्रांनी जेव्हा ते वापरलं, जबरदस्त फुगवण वाटली. एकरी 3-3 4-4, एकरी 4 किलो आणि एकरी हे 4 किलो, असं 8 किलोचा एक जम्बो डोस द्यायचा. तुम्हाला नक्कीच 2-3 mm फुगवण सरकलेली दिसते, इतकं चमत्कारिक आहे. तर त्यावेळेस मात्र कंपनीनं त्याला विरोध केला की दीपक भाऊ, आम्ही याच्यामध्ये फॉस्फरस असल्यामुळे आम्ही हे मिक्स देत नाही. कंपनीनं मिक्स दिलं नाही शेवटी. परंतु जेव्हा शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी ऑर्डर वाढल्या की शेतकरी सांगायला लागले की नाही हे चालतं, शेवटी हे माझ्या एका SMS मुळे शॉर्टेज झालं होतं. शेवटी आंध्र प्रदेश बाहेरच्या राज्यातून आपल्या बोलावलं होतं शेवटी. म्हणजे एक शेतकरी काय करू शकतो. नंतर जेव्हा ICLच्या बाहेरच्या हेड म्हणजे दुसऱ्या देशातल्या ज्या ओम गायत्री नर्सरीमध्ये आल्या होत्या त्या मला भेटल्या, तर तेव्हा निमसे सरांनी माझी ओळख करून दिली आणि त्यांनी सांगितलं होतं की शेतकरी हा शेतकरी काय करू शकतो, याने हे कॉम्बिनेशन बनवलं, हे कंपनीलाही जमलं नाही R&D लॅबमध्ये, आणि असं बनल्यानंतर याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आले. म्हणून हे 6 वर्षापूर्वी मी हे कॉम्बिनेशन बनवलं होतं. लाखो शेतकऱ्यांनी वापरलं. टोमॅटो, शिमला, द्राक्षाला तुम्ही ते वापरू शकता आणि फुगवणी करता अतिशय उत्तम ह्या काळात आहे.
जर चुनखड जमीन असेल आणि त्याच्यात जर तुम्हाला जर फुगवणीचा प्रॉब्लेम येत असेल तर स्टँडर्ड सगळ्यात महागडं लिक्विड मायक्रो न्यूट्रीफेरस इंडिकेमचं हे येतं. त्याच्यामध्ये 0-42-47 प्लस 2.6% फेरस येतं. याच्यामध्ये ही 10 किलोची बकेट आहे, ती महाग असते, सुट्टी देखील तुम्हाला त्या ठिकाणी भेटते. एकरी 3 किलो जर दिलं तर चुनखड जमिनीमध्ये जिथं फॉस्फरस अपटेकिंग होत नाही आणि ज्याच्यामध्ये फेरस पण असतो, अतिशय उचलण्याचं काम जबरदस्त करतात आणि फुगवण त्या ठिकाणी होत असते. म्हणून शेतकरी वर्गांनी बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जे आज काही मी जे काही द्राक्षामध्ये जे काही फंडे सांगितले तुम्हाला, हे फंडे तज्ज्ञ द्राक्षदार वापरतातच मुळात म्हणजे, आणि ते सगळे महागडेच प्रॉडक्ट आहे. ज्याला क्वालिटी द्राक्ष पिकवायची असेल, ज्याला ममिफिकेशन पिचकेरान होऊन द्यायचं नसेल, त्यांनी ते ह्या गोष्टी कराच. IBA पासून सुरुवात केली मी आज मुळी ऍक्टिव्ह करा, त्यानंतर बॉस फुलियर ते 3 स्प्रे कसे सांगितले, 4-4 5-5 स्प्रे देते लोक ते सांगितले, नंतर 2 प्रकारचे लिक्विड सांगितले स्टँडर्ड कंपन्यांचे. आता हे झालं माझ्या प्रॅक्टिसचा भाग मधला भाग. जर अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर दिपक जाधव हवामान अंदाज हा चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. कारण तर मित्रांनो बघा, अशी माहिती कुठलीही कंपनी, कुठलाही कन्सल्टंट त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही. परंतु दुर्दैवाची खंताची गोष्ट अशी वाटते की आपले शेतकरी 4 शेतकऱ्यांना सांगत नाही की अरे दीपक जाधव यांचा चॅनल तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. कारण बघा, हे सगळं निस्वार्थ आहे, याच्यापासून काहीही फायदा नाही, फक्त तुमच्यापर्यंत माहिती द्यावी, माझे सबस्क्रायबर वाढतील हा एक त्या ठिकाणी उद्देश असतो आणि चांगली निस्वार्थ माहिती द्यावी हाच माझा त्या ठिकाणी उद्देश आहे. म्हणून कमीत कमी ज्याने व्हिडिओ पाहिला आणि ज्याला आवडला त्यांनी एका पाहुण्याला तरी फोन करा आणि एक सबस्क्रायबर त्या ठिकाणी वाढवा. तेव्हा माझं त्या ठिकाणी हा व्हिडिओ देण्याचा, रात्री अपरात्री जेव्हा आम्ही बनवतो, मुलं असतात, अभ्यासाचाच व्यत्यय येऊन त्या ठिकाणी आम्ही हा बनवतो, तरी हा कुठंतरी या व्हिडिओचा कृतार्थ होईल. आणि कमीत कमी एका व्हिडिओ एका सबस्क्रायबरनी एक सबस्क्रायबर जरी वाढवला तरी आपले लवकरच 1 लाख सबस्क्रायबर त्या ठिकाणी पुरे होतील. धन्यवाद.